नमस्कार, मी सारिका आणि एस ज्योतिष कट्टा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आपण वसुबारसेचा व्हिडिओ छोटीशी आशाला बघितलेला आहे. आज आपण इथं बघणार आहोत की धनतेरसच्या दिवशी काय काय खरेदी करावं म्हणजे माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सगळ्यात पहिली खरेदी असते धनतेरसच्या दिवशी ती म्हणजे धने. अखंड धणे आपल्या घरामध्ये आणावेत. तुम्हाला ज्यांनी आपला दिवाळी बॉक्स घेतलाय त्यांना आणायची गरज नाही, कारण त्यात मंत्रित दिलेले आहेत. मी मंत्र मंत्रित करून तुम्हाला त्याच्यात दिलेले आहेत. त्यामुळे सगळ्यात पहिली खरेदी करायची आहे धने. त्याच्यानंतर दुसरी खरेदी करायची आहे झाडू म्हणजे लक्ष्मी, आणि तिसरी खरेदी करायची आपल्याला ते म्हणजे लाह्या बत्तासे. चौथी खरेदी करायची आपल्याला ती म्हणजे कुठल्याही प्रकारची पितळेची भांडी, स्टीलची भांडी घेऊ नका, शनी तुमच्यावर हे होतील. तर पितळेचं जे काही सोनं, पितळ, चांदी यापैकी जे काही तुम्हाला घेता येईल ते त्या दिवशी तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे धने नक्कीच घ्यायचे आहेत तुम्हाला, लाह्या बत्तासे घ्यायचे आहेत, झाडू घ्यायचा आहे आणि राहिलेल्या या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत की मीठ घ्यायचं आहे. आता त्यात तुम्ही आपलं मनी मॅग्नेट मीठ सुद्धा घेऊ शकता, अगर तुम्ही जे रोज खाता ते मीठ घेऊ शकता, किंवा दिवाळी रेमेडीसाठी जे आपलं समुद्री साधं मीठ असतं ते मीठ सुद्धा घेऊ शकता. मीठ घेणं धनतेरसच्या दिवशी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी, आणि दुसरी गोष्ट लक्ष्मीची मूर्ती, लक्ष्मीचा शिक्का, या सगळ्या गोष्टी, या पाच गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता. धनतेरसची पूजा कशी करावी ह्याच्यावर भरपूर सारे व्हिडिओ आहेत, पण खरेदी काय करावी आणि पूजा कशी मांडावी यापेक्षा सुद्धा त्या दिवशी काय खरेदी करावं, पूजा आपल्याला सगळ्यांनी मागच्या काळापासून जी चालत आली आहे तीच मांडावी. उगाचच हा व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ बघितला म्हणून तशी पूजा मांडली असं करू नये, का तर आपल्या लोकांना आपल्या घराण्याला काय मान्य असतं हे आपल्या जुन्या लोकांना माहीत असतं आणि त्याप्रमाणेच आपली पूजा परत करत राहावी. आपल्याकडं जर झाडू म्हणजे जी केरसुणी असते तीच आणायची प्रथा असेल तर केरसुणीच आणावी, तर मुद्दाम झाडू आणू नये. नाही केरसुणीचा उपयोग झाला तर जेव्हा उपाय असतो की गुपचूप जाऊन ठेवा एका देवघरात, देवळात झाडू वगैरे, त्यावेळी त्याचा उपयोग करत जा. अंगण झाडायला त्याचा उपयोग करत जा, गॅलरी टेरिस झाडायला त्याचा उपयोग करत जा, पण केरसुणीच आणा. ज्यांच्या घराच्या ज्या ज्या प्रथा आहेत त्या प्रथेनं जरूर वागा. तर भांड्याची खरेदी ही सुद्धा खूप मोलाची ठरते. तर तुम्ही पितळेची भांडी, सोन्याची सोन्याची येऊ शकत नाही पण चांदीची भांडी, सोन्याचा दागिना, चांदीचा शिक्का आणि मूर्ती, दे देवीची मूर्ती यापैकी या सगळ्या गोष्टी खरेदी करू शकता. आता धनतेरसच्या दिवशी बाजारातून आणल्यावर या गोष्टी तशाच घरात घ्याव्यात का? नाही. मी मागच्या वेळी सुद्धा तुम्हाला तेच सांगितलं होतं. भले आता तुमच्याकडं माझा <clears throat> पूजेचा साहित्याचा बॉक्स आहे, लक्ष्मीची मूर्ती आहे, तरी सुद्धा ते सगळं साहित्य घेऊन आपण घराच्या बाहेर थांबावं आणि घरात कुणाला तरी लक्ष्मी आहे ती आपली पोरगी जरी आपल्या घरी आली तरी सुद्धा आपण तुकडा वळून टाकल्याशिवाय पोरगी घरात घेत नाही. तर ही तर साक्षात लक्ष्मी आहे आणि ती आपल्या घरी आपण तिचं स्वागत करायचं आहे. तर तुकडा टाकून तिची दृष्ट काढून या सर्व गोष्टी आपल्याला घरात घ्यायच्या आहेत. घरात आल्यावर त्याच्यावर गंगाजल शिंपडायचं आहे आणि नंतरच धनतेरसची पूजा मांडायची आहे. मग तुमच्या पूजेच्या आधी पंधरा मिनिटं तुम्ही हा प्रकार करून लक्ष्मी मातेला घरात घेऊ शकता. पिशवीतनं लक्ष्मी माता आणली, पिशवीतनं सगळं आणलं, ती पिशवी देवघरापाशी ठेवली, त्यातलं एक एक काढलं आणि मांडलं, असं करू नका. या छोट्या छोट्या चुका तुम्हाला वर्षभर, आपण जर एखाद्याच्या घरी गेलो, समजा आपण पाहुणे एखाद्याच्या घरी गेलो आणि आपल्याला जर कुणी आपली उठाठेव केली नाही, म्हणजे या बसा चहा प्या हे करा ते करा एवढंही आपल्याशी कुणी बोललं नाही तर आपल्याला किती राग येतो. मग ते तर देवी आहे, आपल्याला अत्यंत सगळ्यात महत्त्वाची गरज असते ती पैशाची, आणि त्या पैशाच्या देवीला खुश करण्याचा दिवस असतो दिवाळीचा. दिवाळीचा लक्ष्मीपूजन पण तितकंच महत्त्वाचं आहे आणि धनतेरस पण तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळं बिनधास्तपैकी मी सांगितलं त्याप्रमाणे लक्ष्मी आत घ्या आणि आपल्या घराची जी रीत असेल त्या रीतीप्रमाणे आपलं धनतेरस आणि लक्ष्मीपूजन करा. खूप मोठ्या पूजा मांडल्या, खूप मोठं साहित्य ठेवलं, खूप मोठं काय केलं म्हणजेच पूजा होती असं नाही. पारंपरिक जे आपले सांगितलेल्या वस्तू आहेत त्याच जरूर ठेवाव्यात, म्हणजे आपली पूजा <clears throat> success होते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की सगळ्या दिवाळीच्या चारही दिवसांमध्ये किती दिवे लावावेत आणि कुठं कुठं लावावेत हे आपण बघूया.